एक प्रश्न एक गुण. रमेश, उमेश व गणेश या तीन भावांनी 36,000 रुपये 4:3:2 या प्रमाणात वाटून घेतले तर गणेशला किती रुपये मिळतील? बघा मित्रांनो, हे गुणोत्तर प्रमाणवाला प्रश्न आहे, सोपा आहे. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं. हा प्रमाण दिलेला ना तिघांचा, म्हणजेच काय झालं 4x काय झालं मित्रांनो, 4x. बघा हे रिस्पेक्टिव्हली म्हटलं जाते, रमेशचे 4, उमेशचे 3 आणि गणेशचे 2. म्हणजेच काय झालं 4x कशाचे झाले, 4x ही अमाऊंट कोणाची झाली, एवढी इतकी रुपये, ठीक आहे. 4x म्हणजे काय झाली, इतके रुपये 36,000 पैकी रमेशचे होते, ठीक आहे. त्याच्या व्यतिरिक्त 3x काय कोणाचे होते, 3x हे 36,000 पैकी उमेशचे रुपये होते, ठीक आहे, उमेशला भेटणारे, ठीक आहे. त्यानंतर 2x कोणाचे झाले मित्रांनो, मग हे रिमेनिंग 2x जे उरलेले आहे ते कोणाचे असतील, गणेशचे, ठीक आहे. 36,000 पैकी 2x हे गणेशला भेटतील, ठीक आहे. 4x 3x 2x तुम्हाला समजलं, या प्रमाणात वाटून घेतले तर गणेशला किती रुपये मिळतील, तर गणेशला किती रुपये मिळतील म्हणजे 3 नंबरचा गणेश होता, म्हणजेच काय काढायचं आपल्याला 2x is equal to question mark. समजलं का? x is equal to नाही विचारलाय, गणेशचे विचारलाय म्हणजे तिसरा, तर 2x बरोबर किती हे आपल्याला उत्तर काढायचं आहे. मग 2x शोधण्यासाठी तुम्हाला x बरोबर किती माहीत पाहिजे, तर ते कसं काढायचं बघा. हे तिघांचं प्रमाण आहे ना, तर या तिघांची जर बेरीज केली ना, ह्या तिघांची बेरीज प्रमाण जे दिलंय तर यांची जर बेरीज केली तर उत्तर काय येणार आहे, 36,000. समजलं? मग काय करायचं, यांची बेरीज करा, 4x 2x 6x, 6 अधिक 3 किती झाले 9x, 9x बरोबर 36,000, ठीक आहे. तर x बरोबर किती आले मित्रांनो, 9 4 जा 36 आणि हे बाकीचे शून्य जसेच्या तसे. आता x ची किंमत काय आली 4000. ऑप्शनमध्ये दिसते का कुठे 4000 नाही दिलेला आहे, ठीक आहे. पण आपल्याला तसं पण x नव्हतं विचारलं, आपल्याला गणेशची किंमत विचारली होती. तर गणेशला किती रुपये मिळतील, तर गणेशला जर विचारलं तर 2x, तर x चा गुणाकार 2 सोबत करा, किती आले 4च्या गुणेला 2 8, 8000 आले मित्रांनो. तर हे कोणाचं झालं मित्रांनो, गणेशला भेटलेली किंमत आहे, ठीक आहे. गणेशला किती रुपये मिळतील, तर उत्तर काय आलं पाहिजे आपलं ऑप्शन ए. पण आता परीक्षेत असं गरजेचं आहे का गणेशलाच विचारतील, कदाचित उमेशला पण विचारू शकतात, ठीक आहे. उमेशला जर विचारलं तर तुम्ही काय करणार आहे मित्रांनो, उमेशचे किती होते 3x, तर तुम्हाला हे जे 4000 आहे याला गुणायचं असेल तुम्हाला कशाने गुणावं लागेल, 4000ला 3 आहे, 4 3 चा 4 त्रिक 12, 12 गुणेल इथे 3 शून्य जसेच्या तसे 12,000 ऑप्शन दिसत आहे का, नाही आहे. पण जर उमेशला विचारलं तर 12,000ला टिक करायचं, ठीक आहे. आणि जर रमेशला विचारलं असतं तर रमेशसाठी किती होते 4x, तर याचा गुणाकार 4 सोबत, 4 चौक 16 आणि हे 3 शून्य जसेच्या तसे. समजलं का? तर इतकं सोपं आहे मित्रांनो, हे कन्सेप्टवर भर द्या, कन्सेप्टवर, ठीक आहे. बरेच विद्यार्थ्यांचा अजून एक प्रकार सांगतो, बरेच विद्यार्थी काय करतात 4 3 2 आहे ना, तर ट्रिक्सच्या नावाखाली जर जायचं असलं तर असंही करू शकतो, 4 आणि 2 6, 6 आणि 3 9. 9ने काय करायचं, याला डायरेक्ट डायरेक्ट भाग देऊन द्यायचा. 9ने याला भाग दिला तर 9चा भाग किती झाला, 9 4 जा 36, तर 4000 आली. मग 4000 आले ना तर गणेशचं विचारल्यानंतर 4ला या 2ने गुणायचं, असं पण करू शकता. ठीक आहे, पण कसं आहे, जे विद्यार्थ्यांचे कन्सेप्ट क्लिअर नसतात ना त्यांना काय होते, वेगळा प्रश्न विचारला तर जमत नाही. समजलं का? म्हणून मी असं डायरेक्ट डायरेक्ट सांगत नाही. समजलं?